अडचण आहे, खाली जाता येत नाही. मित्रांनो नमस्कार, वाळवली तालुका पन्हाळा या ठिकाणाहून आपल्याला एक कॉल आलेला आहे. अं, तर टॉयलेटचा एक सेफ्टी टँक म्हणून आहे, त्यामध्ये विषारी जातीचा साप पडलेला आहे आणि आपल्याला त्या सापाला कशा पद्धतीने Rescue करता येते बघूया आणि त्याला त्याच्या अधिवासात मुक्त करूया.
नाग आहे, नागा मागे पण एक दोन वेळा पडले आहे ते, पण ते विषारी नव्हते, दोन काट्यात उडवून टाकले त्यातनी. होय,
मग आता त्याला काय करणार?
पण हे नाग आहे म्हणून धरते या.
कुठं आहे?
हो, इकडे एका उचलून टाकलं असतं.
अगो बाई गे.
पडी काढते कसली.
मग ते आता काय करायचं?
ती सोडा बाहेर डोंगरात.
सोडणार ते धरून. ठीक आहे.
या दादाने कॉल केला होता. बघू शकता मित्रांनो, साईडला खूप अडचण आहे आणि त्या ठिकाणी जवळपास हे त्यांनी ते बनवलेलं आहे आणि या ठिकाणी लहान मुलं असतात.
लहान मुलं असतात हे खेळायला इथे सगळे.
पोरग्याला कशाला घेऊन आली?
हा एक नाग जातीचा साप आहे आणि आपल्या टॉयलेटसाठी त्यांनी ते टॉकीबद्दल तयार सेफ्टी टाकी म्हणून तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये हा मित्रांनो एक विषारी जातीचा साप इंडियन स्पेक्टिकल कोबरा पडलेला आहे. अशा प्रकारे फडी करते बघा.
इकडे काढतोय नको अगं बाई.
त्याला मित्रांनो जाण्यासाठी इथून मार्ग नाही आहे.
तर मित्रांनो बघू शकताय, हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला आपण भारतीय नाग असं म्हणतो. तर या टाकीमध्ये पडल्यामुळे याला जायला जागाच नाही आहे आजूबाजूला आणि त्यामुळे हा इथं अडकून पडलेला आहे. या ठिकाणी हा आपल्या भक्ष्य शोधत म्हणजे अन्न शोधत या ठिकाणी आला असावा आणि त्याच्यानंतर या टाकीमध्ये पडलेला आहे. तर याला शास्त्रीय नाव नाजा नाजा असं आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक प्रकारचं विष असतं आणि बघू शकताय कशा प्रकारे तो फणा काढून आता या ठिकाणी बसलेला आहे. एखादी व्यक्ती जरी त्याच्याजवळ गेली तरी त्यांना तो घाबरवण्यासाठी किंवा मी मोठा आहे हे दाखवण्यासाठी असं शरीर फुगवतो, ही फणा वगैरे काढतो आणि तो आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकताय. बघा कशा प्रकारे आवाज करतोय. तर याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. शास्त्रीय नाव नाजा नाजा आणि आपल्या मराठीमध्ये याला भारतीय नाग असं म्हटलं जातं. तर याला आपण आता इथून Rescue करूया.
तर मित्रांनो काय करूया, त्याला आता इथून बाहेर घेऊया.
अडचण आहे, खाली जाता येत नाही.
तर तिकडे घ्या, मग इथनं कनी खाली पाया काढलेला आहे. बघा आमची सगळी एवढी सगळी गँग आहे बघा इथं. ह्या हे बघा, इथे जायला ते इथं पाया वगैरे काढलेला आहे.
तर मित्रांनो काय करूया, त्याला पॅक करूया. त्याला एक अडचण खूप आहे, त्यामुळे त्याला आधी पॅक करून घेऊया.
गेला आता. आता काय?
गेला त्या पिशवीत गेला.
या दादाने आता एक वन्यजीव वाचवायचं काम केलेलं आहे. एक नाग जातीचा साप त्यांच्या सेफ्टी टँकमध्ये पडला होता, तर तो साप मारण्यासाठी त्यांना चान्स होता, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी मला कॉल करून बोलवून घेतलं आणि मी तो साप आता इथून पकडलेला आहे. त्याला त्याच्या अधिवासात नेऊन मुक्त करूया. आणि मित्रांनो या दादा दादांचे मी खूप आभार मानतो, त्याने एक वन्यजीव वाचवायचं काम केल्याबद्दल.